नमस्कार मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहे टू बी एच के, ते बी कॉर्नर, ते बी रस्ता आहे मित्रांनो. हा रस्ता बघा तुम्ही, म्हणजे या रस्त्याला लगतच आहे. तर हा एक युनिट आहे आपलं, ते कॉर्नरचं टू बी एच के म्हणतो आपण याला. पंचावन्न लाख रुपये आपण कोट केले, पंचावन्नपेक्षा निगोशिएबल होईल. प्लस याला बोर पण आहे मित्रांनो. एवढी जागा आहे आपल्याला, तिकडे ती कॉर्नरला एवढी जागा आहे, इकडे एवढी जागा आहे. हा आपला हॉल आहे मित्रांनो. हॉल पण आपला मोठा आहे, लांबीला खूपच असा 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 अरुंद आहे मित्रांनो. तर दोन थ्री टॅकर्स विंडो आहे. परत पाठीमागे पण आपल्याला जागा दिलेली. तर इकडे आपल्याला किचन दिलेलं आहे मित्रांनो. तर किचन बघा तुम्ही, किचन इकडे दिलं आहे. किचन पण खूप म्हणजे प्रशस्त किचन आहे. जवळजवळ अकरा बाय बाराचं किचन दिलेलं आहे. टॉयलेट बाथरूम इकडे दिलेलं आहे, वेगवेगळे करून दिलेलं आहे मित्रांनो. आणि इथं टेबल टॉपचे येणार आहे. आणि हॉल खरंच आपल्याला चांगला प्रशस्त दिला आहे टू बी एच केच्या मानाने. पी ओ पी करून देणार आहे. आणि वरती आपल्याला दोन बेडरूम काढलेले आहे वर, कारण टू बी एच केच हा काय जास्त मोठा नाही मित्रांनो, आणि निगोशिएबल आहे हा. तर इकडे आपला एक बेडरूम आहे. इथं काय मास्टर बेडरूम कन्सेप्ट नाही, कारण टू टू बी एच केचे दोघं मिळून कॉमन बा टॉयलेट बाथरूम आहे. आणि एक इकडे बेडरूम आहे. जिन्याला वरती जायला इकडून जागा दिलेली, त्याचबरोबर समोर अशी बाल्कनी दिलेली. तर अशा प्रकारचा आपला एक युनिट आहे टू बी एच के. जर कोणाला पाहिजे असेल तर आपल्याला कॉल करा, निगोशिएबल होऊन जाईल. जर तुमचं चांगलं बजेट असेल तर आपल्याकडे ह्याच एरियामध्ये थ्री बी एच के पण आहे, फोर बी एच के पण आहे, बंगलो टाईप प्लॉट पण आहे. तर दिलेल्या नंबरवर कॉल करा. धन्यवाद.